आमच्या गावात एकानं वावर पेरलं, पेरणं झालं आणि पाणी पडलं. मी म्हटलं, दादा काय भाग्य हो तुमचं, पेरलं आणि पाणी आलं. त्यानं मला म्हणाव, देवाची कृपा, संताची कृपा, तुमचा आशीर्वाद. गोड बोलणं काय बिघडते भाऊ. मला म्हणे, मग महाराज शात्यावर गोटा ठेवून पेरा लागते. मी 4 दिवस विचारच करू, याच्याशी काऊन बोललो, याच्याशी काऊन बोललो. भर गल्लीत अपमान केला. देवाले नाही सहन झाला. जे देवानं बटन दाबलं भाऊ, पाणी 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 पाणी. सोयाबीनले कोंब, मुंगाले कोंब, सोयाबीनले कोंब, मुंगाले कोंब. कापूस गच का गारा वला गच झाला. पहिला पेरा त्याचा, सुरुवातलेच पेरलं, थंडागार झाला. मग मी भेटलो, राम राम. काय महाराज तुमच्या देवाले शोभलं काय? म्हटलं पहिले काय शात्यावर म्हणे ना. म्हटलं आता बाबूईचं खोल ठेव.